कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेल्या नेवपूर येथील जगदंबा देवी वर्धमान दिनानिमित्त आयोजित तालुकास्तरीय भजन स्पर्धेमध्ये मोठा भक्तिभावाचा उत्सव बघायला मिळाला आहे.
सातत्याने 9 वर्षापासून चालू असलेली ही जगदंबा देवी संस्थांची परंपरा आहे. या भजन स्पर्धेसाठी परिसरात आणि तालुक्यातील भजनी मंडळीचा सहभाग असतो. यावर्षी या भजन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक चिंचोली लिंबाजी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थापकीय प्रासादिक भजनी मंडळाने पटकावलाय. विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर या अभंगांचे सुरेल शब्दांकन गायले ते ज्ञानेश्वर महाराज पंडित आणि विनोद महाराज साबळे, नारायण सर बिलंगे, सोनाजी गडपे यांनी, तर तरुण महाराज असणारे मृदुंगाचार्य विध्वेश्वर कुंभार यांनी साथ संगत सुंदर दिली आहे. भीमराव दादा पवार, पोपट दादा पवार, बाळासाहेब पवार, पोपट मगर यांनी देखील यावेळी साथ दिली आहे. तर द्वितीय क्रमांक नेवपूर येथील जगदंबा महिला भजनी मंडळाने पटकावलाय. तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस चिंचोली लिंबाजी येथील विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाला प्राप्त झाले. चिंचोली येथील वेगवेगळ्या 2 भजनी मंडळाचा सहभाग यावेळी नोंदवण्यात आला होता. ही स्पर्धा अत्यंत उत्साहाने संपन्न झाली आहे. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.